Hello friends, welcome to my channel. आज मस्त अशी फ्लावरची रस्सा भाजी बनवत आहोत. ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे आणि चवीला देखील छान लागते. इथे मी कढईमध्ये थोडे शेंगदाणे घेतले आहेत, त्यांना हलकंसं तेल टाकून छान भाजून घेतलं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये खोबऱ्याचे काप टाकून तेही भाजायला ठेवले आहेत. खोबरे जरा वेळ परतून घेतल्यावर त्यांचा छान असा सोनेरी रंग आल्यावर काढून घेतला आहे. त्यानंतर मी इथे 3 कांदे उभे चिरून घेतले आहेत, त्यांनाही हलकंसं तेल टाकून भाजायचं आहे. कांदा हलकासा सोनेरी झाल्यावर त्यातच मी थोडे तीळ टाकून भाजून घेतला आहे. त्यानंतर मी याच्यातच लसणाच्या काही पाकळ्या घालून भाजून घेत आहे. हे सारं मिश्रण छान असं 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. आता यात थोडीशी कोथिंबीर ॲड करून हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आता हे सारं मिश्रण प्लेटात काढून घ्यायचं आहे. इथे मी त्याच कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि हा अर्धा किलो फ्लावर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आता याला मी 5 मिनिटांसाठी फ्राय करून घेणार आहे. 5 मिनिटं फ्राय करून झाल्यावर फ्लावरचा रंग हलकासा चेंज झालाय. मस्त असं तेलाचं त्याला कोटिंग पण आलेलं आहे आणि ट्रान्सपरंट लुक पण आलेला आहे. त्यानंतर तेलात परतलेला खोबरं, शेंगदाणे हे आधी मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता त्यातच राहिलेला कांदा, लसूण, तीळ, कोथिंबीर वाटून घ्यायचं आहे.
इथे मी त्याच कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. त्यातच जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. मी इथे एका वाटीत लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला घेतला आहे. त्यातच थोडंसं पाणी घालून हे मिश्रण छान असं एकजीव करून घेतलं आहे. आता हे बनवलेलं मिश्रण वाटणात घालून एकजीव करून घ्यायचं आहे. आता यात गरम करून घेतलेलं पाणी घालायचं आहे. याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि तेलात फ्राय केलेला फ्लावर याच्यात टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. याला छान अशी एक उकळी आल्यावरती त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि याला झाकून ठेवून 5 मिनिटांसाठी वाफलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता भाजी छान अशी उकळी आलेली आहे. आता आपली भाजी रेडी आहे. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत किंवा टिफिनला देण्यासाठी सुद्धा ही मस्त अशी रेसिपी आहे. तुम्ही छान असं गरमागरम भाकरीसोबत सुद्धा सर्व करू शकता.